कुर्डुवाडीतील Mahalaxmi furniture mall, bullet showroom तसेच सुझुकी सर्व्हिस सेंटरला आग लागून मोठे नुकसान झाले आहे. ही घटना दिनांक 13 सप्टेंबरच्या रात्री साधारण 11 वाजण्याच्या सुमारास घडली. महालक्ष्मी फर्निचर मॉलमधील कामगार मॉलमध्ये झोपलेले होते. आगीची चाहूल लागताच मॉलमधून बाहेर पडल्याने मोठी जीवितहानी टळली. या घटनेत सुमारे 3 ते 4 कोटी रुपयांचे नुकसान झाले असावे असा प्राथमिक अंदाज आहे. अग्निशामक दलांनी आग विझवण्यासाठी कसोशीचे प्रयत्न केले. वाहनांच्या शोरूमला आग लागण्याची kurduwadi शहरातील ही दुसरी घटना आहे. काही वर्षांपूर्वी होंडा शोरूमला आग लागून संपूर्ण शोरूम जळून खाक झाले होते. कुर्डुवाडीतील Mahalaxmi furniture mall, bullet showroom तसेच सुझुकी सर्व्हिस सेंटरला आग लागून मोठे नुकसान झाले आहे. ही घटना दिनांक 13 सप्टेंबरच्या रात्री साधारण 11 वाजण्याच्या सुमारास घडली. महालक्ष्मी फर्निचर मॉलमधील कामगार मॉलमध्ये झोपलेले होते. आगीची चाहूल लागताच मॉलमधून बाहेर पडल्याने मोठी जीवितहानी टळली. या घटनेत सुमारे 3 ते 4 कोटी रुपयांचे नुकसान झाले असावे असा प्राथमिक अंदाज आहे. अग्निशामक दलांनी आग विझवण्यासाठी कसोशीचे प्रयत्न केले. वाहनांच्या शोरूमला आग लागण्याची kurduwadi शहरातील ही दुसरी घटना आहे. काही वर्षांपूर्वी होंडा शोरूमला आग लागून संपूर्ण शोरूम जळून खाक झाले होते. कुर्डुवाडीतील Mahalaxmi furniture mall, bullet showroom तसेच सुझुकी सर्व्हिस सेंटरला आग लागून मोठे नुकसान झाले आहे. ही घटना दिनांक 13 सप्टेंबरच्या रात्री साधारण 11 वाजण्याच्या सुमारास घडली. महालक्ष्मी फर्निचर मॉलमधील कामगार मॉलमध्ये झोपलेले होते. आगीची चाहूल लागताच मॉलमधून बाहेर पडल्याने मोठी जीवितहानी टळली. या घटनेत सुमारे 3 ते 4 कोटी रुपयांचे नुकसान झाले असावे असा.